चला तर मंडळी, साध्या सोप्या जेवणामध्ये जर डाळ भात, खिचडी, मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने dalcha rice एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आपली नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि चवीला जबरदस्त आहे, त्यामुळे एक महत्त्वपूर्ण लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपल्याला व्हेज dalcha करण्यासाठी लागणार आहे दुधी भोपळा. याची साल काढून याला 2.5 ते 3 इंचामध्ये कट करून घ्यायचा आहे. कट केलेला भोपळा काळा पडू नये यासाठी पाण्यात घालायचा. त्याचबरोबर एक बटाटा सुद्धा मी यात घालणार आहे. बटाटा घालणं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही आवडत तर नाही घातला तरी चालेल. बटाट्याचे 1-1.5 इंचामध्ये तुकडे करायचे आणि याला सुद्धा पाण्यात घालायचं, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे आपल्याला मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. आता इथे कुकरमध्ये मी अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. याला 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्ही इथे मिश्र डाळींचा सुद्धा वापर करू शकता, पण मला पर्सनली फक्त तुरीच्या डाळीचा dalcha खायला जास्त आवडतो, म्हणून मी फक्त तूर डाळ घेतली आहे. आता यातच भोपळा, बटाटा, कांदा, टोमॅटो हे सगळं साहित्य घालायचे आहे. घरात जर भाजीला नसेल, जास्त भूक नसेल, थोडक्यात आटपायचं आहे तर परफेक्ट रेसिपी आहे, एकदा आवर्जून ट्राय करा. त्याचबरोबर हळद, चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून हे सगळं आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचं आहे. आता याची मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्टी करा किंवा एक मोठ्या आचेवर शिट्टी करून 5 ते 7 मिनिटे मंद आचेवर ठेवा. भोपळा गाळ न होता अगदी परफेक्ट शिजेल. चला आता याला फोडणी देण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, पाव कप सुक्कं खोबरं किंवा ओलं खोबरं, मूठभर कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून याची मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर पहा, या पद्धतीने आपल्याला हिरवं वाटण तयार करून घ्यायचंय. या वाटणामुळे की नाही दालच्याला अप्रतिम चव येते, एकदा करून बघा तुम्ही. आणि आता इथे कुकरमध्ये डाळ, भोपळा, बटाटा सगळं व्यवस्थित शिजलंय, अजिबात गाळ झाला नाहीये. dalcha बनवण्यासाठी सगळं साहित्य परफेक्ट शिजलं आहे. चला तर आता याला फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये 2 पाने तेजपत्ता, 1 चमचा जिरे, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरे, 1 इंच दालचिनी, 2 हिरवी वेलची घालायची. खडे मसाले तेलामध्ये छान फुलले गेले पाहिजे. जर खडे मसाले कच्चे राहिले तर फोडणी सुद्धा कच्ची बसेल आणि जर पदार्थांना फोडणीच कच्ची बसली तर पाहिजे असं खमंगपणा त्यात उतरत नाही, त्यामुळे याची काळजी घ्यायची. चला आता यात हिरवं वाटण घालायचं आणि हिरवं वाटण सुद्धा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. वाटणाचे सगळे साहित्य आपण कच्चे वापरले होते, त्यामुळे याला व्यवस्थित परतून घ्यायचं, याला कच्चेपणा राहता कामा नये. तर तुम्ही बघू शकता इथे वाटण व्यवस्थित परतून घेतलंय आणि छान तेल सुद्धा सुटलंय. आता यामध्ये काही तिखटाचे मसाले घालूयात. 1 टेबलस्पून dalcha मसाला घालायचा आहे. तुमच्या जवळपास असलेल्या किराणाच्या दुकानात इझिली मिळून जाईल. मी इथे लकीचा dalcha मसाला घेतलाय. लकीचे मसाले चवीला अप्रतिम असतात, आवर्जून ट्राय करा. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट मी इथे घातलंय.
dalcha मसाल्यात सुद्धा तिखटपणा आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही तिखट वापरा. मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून झाले की दालच्याला फोडणी घालायची आणि फोडणीचा इतका छान सुगंध घरभर दरवळतोय ना, खरंच एखाद्याला वाटेल की आज नॉनव्हेजचाच बेत आहे. आणि खरंच dalcha म्हणजे चिकन मटनला कॉम्पिटिशनच आहे असं मला तरी वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आता यामध्ये चिंचेचा गूळ नसलेला कोळ घालायचा, कारण dalcha आपल्याला आंबट गोड चवीचा करायचा नाहीये. हलकासा आंबटपणा दालच्यामध्ये अप्रतिम लागतो, त्यामुळे तासभर आधीच मी चिंच भिजत घातली होती आणि त्याचाच कोळ आपल्याला इथे वापरायचा आहे. आता यामध्ये मीठ व्यवस्थित आहे की नाही ते एकदा चेक करायचं. मीठ कमी असेल तर ॲडजस्ट करायचं. त्याचबरोबर dalcha तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ ठेवायचा आहे त्यानुसार गरम पाण्याचा वापर यात करू शकता. मस्तपैकी याची एक दणकून उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तयार झाला आहे आपला व्हेज dalcha. खरं तर व्हेज dalcha बनवण्यासाठी मेथी, आंबट चुका, कसुरी मेथी आणखी बरंच काही वापरतात, पण त्यातल्या त्यात घरगुती साहित्यात किंवा कमीत कमी साहित्यात कमी तेल वापरून टेस्टला जराही इकडे तिकडे नाही बरं का, परफेक्ट आणि खमंग dalcha या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता या दालच्यासोबत आवडीने खाल्ला जाणारा राईस कसा बनवायचा ते पाहूया. राईस मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी कुकर गॅसवर ठेवलाय. यात 1 ते 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की आवडीनुसार खडे मसाले घालायचे आहेत. तुम्ही सिंपल जिरा राईस सुद्धा करू शकता. कम्प्लिटली आपल्या आपल्या आवडीनुसार तुम्ही फोडणी याला देऊ शकता. त्याचबरोबर लांबडा बासमती राईसच वापरला पाहिजे असंही नाहीये, आपल्या आवडीनुसार तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे घरात रोजच्या वापरत असलेला बासमती कणी घेतलाय. याला निवडून स्वच्छ धुवून डायरेक्ट फोडणीला घातलाय. कुकरमध्ये जर आपल्याला भात बनवायचा आहे तर तांदूळ भिजत वगैरे घालण्याची गरज नसते, तुम्ही तांदूळ धुवून डायरेक्ट वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी दालच्यासाठी राईस बनवला आहे. माझ्या या पद्धतीने एकदा dalcha rice तुम्ही बनवून बघा, विश्वासाने सांगते की तुम्ही परत परत बनवाल, इतकी टेस्टी आणि साधी सोपी रेसिपी आहे ही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ खूप खूप शेअर करा. लवकरच भेटूयात मस्त अशा खमंग रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.